नमस्कार. आज जागतिक कोड दिनानिमित्ताने मी doctor Sanvi Gaurav Nigade, MD dermatologist, तुम्हाला कोडबद्दल माहिती देते. तर कोड म्हणजे विटलिगो. विटलिगो हा एक स्किनचा आजार आहे ज्याच्यात पांढरे चट्टे अंगभर पसरतात. तर हे कशामुळे होतंय? तर बरेचसे कारण आहे. एक कारण आहे रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळे. तर हे आजार झाला तर समाजात मध्ये वावरण्यात लोकांना त्रास होतो. ह्याच्यासाठी बरेच गैरसमज आहेत. आपण विटलिगो व्यक्तीला स्पर्श केला, बोललं, उष्ट खाल्लं तर अजिबात विटलिगो पसरत नाही. आणि बरेचसे पेशंट विचारतात की दही ताक खाल्ल्यामुळे, पांढरे पदार्थ खाल्ल्यामुळे कोड होतो का? तर हे सगळं गैरसमज आहे. आता ह्या कोडला प्रॉपर ट्रीटमेंट लगेच दिल्यावर हे बरे होऊ शकतात आणि ह्याला पसरण्याच्या अगोदर हे ट्रीटमेंट घ्यावं लागतं. तर ह्या ट्रीटमेंटसाठी लेटेस्ट लेझर्स पण अवेलेबल आहेत आणि हा कोड पूर्णपणे कमी होऊ शकतो. तुम्हाला कोडबद्दल जरा माहिती हवी आहे आणि शंका आहे तर तुम्ही श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये येऊन भेट देऊ शकता. धन्यवाद.